पूर्णा तालुक्यातील कोल्हेवाडी गावाला रस्ता नाही. पावसाळ्यामध्ये तर हा रस्ता पूर्णपणे चिखलमय होतो, परंतु तरी देखील प्रशासन याकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी DYFI संघटना आणि ग्रामस्थांच्या वतीने चिखलामध्ये लोळत निषेध आंदोलन करण्यात आले. पूर्णा तालुक्यातील कोल्हेवाडी गावाला रस्ता दुरुस्तीसाठी मागील अनेक वर्षापासून निवेदन देण्यात आलं, परंतु प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे नागरिकांना चिखलामधून ये जा करावी लागते. शाळकरी विद्यार्थी असतील किंवा शहरामध्ये दूध घेऊन येणारे शेतकरी, या सर्वांना याच रस्त्यावरून ये जा करावी लागते. अनेक वेळा छोटे मोठे अपघात देखील घडतात, परंतु प्रशासनाला याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि त्यामुळे लक्ष वेधण्यासाठी नागरिकांना हे पाऊल उचलावं लागलं. त्यानंतर प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलं आहे.
कोलेवाडीचा कानडखेडमध्ये एक गाव आहे आमचं कोलेवाडी. तर आम्हाला देश स्वातंत्र्य झाला, हे लीडर लोक येतात, नेते लोक येतात, मतदान घेऊन जातात. यायला कोणाची जनतेची कसलीही काळजी नाही. यायला फक्त ते मतदान घ्यायचं, वोटिंग घ्यायचं, निघून जायचं. जनता मेली का वाचली याचं कोणालाही भान नाही. आज रस्ता मंजूर होऊन कमीत कमी 8-10 वर्ष झाली. याचा फंडसुद्धा पडू नये, याच्याकडं कोणीच बघत नाही. ते उचलला आहे ते काय ते प्रशासनाला माहीत, याच्यावर प्रशासनाचं लक्षसुद्धा नाही. त्यांना त्या प्रशासनाला जाग आली पाहिजे अशा पद्धतीनं आमचं आंदोलन चालू आहे. आत्ता सुरुवात आहे आमच्या आंदोलनाची. तर प्रशासनाला मी अशी विनंती करतो की त्यांनी आमच्या जनतेकडं बघून हा रस्ता लवकरात लवकर करावा, एवढीच आमची प्रशासनाला नम्र विनंती.
सर, आम्ही कोलेवाडी म्हणजे पूर्णा तालुक्यातील एक ठिकाण आहे, गाव आहे. कानडखेड नंबर 2 पासून हे 1-2 किलोमीटरच्या अंतरावर येते. आज 30 ते 35 वर्ष झाली या ठिकाणच्या ग्रामस्थांना अशी समस्या आहे रस्त्याची. जर एखादा पेशंट जर असेल गावामध्ये तर त्याला दवाखान्यात न्यायचं असेल तर अगोदर आम्हाला 4-4 जणांना धरून त्याला न्यावं लागतं. अशी रस्त्यापायी अशी रस्त्याची अवस्था आहे. दूधवाला असेल त्याला रस्त्यामधून गुडघ्यात का चिखलातून जावं लागतं. शेतकरी असेल किंवा त्याचा माल जरी विकायचा असेल, भाव जरी मार्केटमध्ये चांगला असेल, केवळ आणि केवळ या रस्त्यामुळे आम्हाला आमचा माल कमी किमतीत विकावा लागतो. प्रशासनाला आमची ही विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर करावा. ज्यावेळेस आम्ही हजारो निवेदनं दिली, अनेक वेळा कार्यालयात गेलो, तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा नेत्याकडे असेल, या सर्वाकडे आम्ही मागणी केली, परंतु आतापर्यंत एकही नेता किंवा एकही प्रशासन अधिकारी या ठिकाणी या रस्त्याची पाहणी करण्यासाठी किंवा रस्ता कसा आहे किंवा तुमचं गावातले लोक कशी ये जा करतात, हे 2 किलोमीटरचं अंतर असेल किंवा पूर्ण आम्हाला 10 किलोमीटर आहे इथून, इथला माल नेण्यासाठी शेतकऱ्याची काय अवस्था होत असेल हे पाहण्यासाठी आजपर्यंत कोणीही आलेलं नाही. सगळे ग्रामस्थ हे अत्यंत संतप्त आहेत या बाबतीत. दरवर्षी दरवर्षी पावसाळा आला की हे आमची हीच अवस्था होत असते. बघा, शेतकरी असे त्यांना गुडघ्यात चिखलातून प्रवास करावा लागत आहे. अत्यंत वाईट अवस्था आहे रस्त्याची. त्यासाठी आम्ही प्रशासनाला ही विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे सर्वांची की लवकरात लवकर हा रस्ता तयार करण्यात यावा. चांगला रस्ता गावकऱ्यांना उपलब्ध करून द्यावा आणि आम्ही एक विकसित महाराष्ट्रात राहत आहोत याची जाणीव आम्हाला व्हावी, यासाठी हा रस्ता व्हावा, ही आमची कळकळीची विनंती आहे.
आपल्या गावातील सरपंच यांचं काय म्हणणं आहे?
आमच्या गावाकडे कोणी येत नाही किंवा रस्त्याकडे कोणी दुर्लक्ष, सर्वांचं दुर्लक्ष आहे सर.
सरपंच तुमच्या गावामध्ये सरपंच असतात?
सरपंच आहेत पण कोणी लक्ष देत नाही.
गावात सरपंच नाही आहेत. गाव म्हणजे कानडखेड नंबर 1 मध्ये सरपंच आहेत, त्यांना इकडे काही संबंध येत नाही, इकडे येऊन पाहत पण नाही.
हा, दोन
मी नसीर शेख, मी नसीर शेख, मी DYFI ह्या युवा संघटनेचा जिल्हा सचिव आणि राज्य सहसचिव आहे.
एक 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 एक.
मागील काही दिवसापासून कोल्हेवाडी या ठिकाणी गाव नसल्याचं इथल्या एका विद्यार्थ्यांनी माझ्या संपर्कात येऊन सांगितलं आणि तेव्हा मी जेव्हा विचारपूस केली तेव्हा धक्काच बसला की आपण देशाचं स्वातंत्र्य मिळवून 77 वर्ष झालेत, अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरा केला आणि आपल्या देशामध्ये असं एक गाव आहे ज्याचं नाव कोल्हेवाडी आहे, त्या गावाला रस्ताच नाही. म्हणजे हे गाव हे आपल्या देशाचा भाग आहे की नाही हा एक प्रश्न इथल्या गावकऱ्यांना आणि आम्हाला पडतो. जर देश स्वातंत्र्य असेल तर इथल्या लोकांना स्वातंत्र्य का मिळालं नाही? इथल्या लोकांना पायाभूत सुविधेपासून 77 वर्षानंतरही स्वातंत्र्याच्या का वंचित राहावं लागतंय, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो. आपण जर पाहिलं आता इथे गुडगा गुडगाभर चिखलात म्हणजे इथून येणं जाणं करावं लागतं. विद्यार्थी माझ्या आसपास बसलेले आहेत, म्हाताऱ्या लोकांना तर इथून प्रवास करणं शक्य नाही. मी गावकऱ्याकडनं असं ऐकलं की आतापर्यंत 3 लोक इथं दगावलेली आहेत या रस्त्यापायी, त्यांना नेता आलं नाही. बाजेवरती 4 लोकाला खांद्यावरती जसं माणूस मेलंय त्या पद्धतीने न्यावं लागत आहे. या एवढी भयंकर परिस्थिती आपल्या देशामध्ये उद्भवणं, एखाद्या गावाला रस्ता नसणं 50 वर्षापेक्षा जास्त असूनही इथल्या प्रशासनाला वारंवार आम्ही मागच्या महिना दीड महिन्यापासून सातत्यानं मागं लागलोय. सरपंच आम्हाला 2 दिवसात एस्टिमेट होते, वर्कआउट होते, हे होते म्हणून महिना दीड महिन्यापासून आम्हाला चाल ढकल करत आहेत. यांना गांभीर्य का नाही? आम्ही म्हटलं पक्का रस्ता होईल तेव्हा होईल, पण आता तुम्ही किमान मुरमाचा रस्ता करून दिला पाहिजे. पण ते 2 दिवस 2 दिवस म्हणून त्यांनी ढकललंय, चाल ढकल करत आलेले आहेत. हा रस्ता खरं पाहता मातोश्रीमध्ये 2019लाच मंजूर झालेला आहे आणि त्या रस्त्यावरती रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत 2 लाख 1 लाख असे करत करत किती बिलं उचलल्या गेलेत. 24 लाखाचं मला असं मी म्हणजे मला कन्फर्म नाही, पण 24 लाखाचा रस्ता मंजूर झालेला असून त्यातले काही बिलं उचलूनही खाल्लेत. पण इथं मुरुम सोडा बघा, पायात म्हणजे गुडघाभर चिखलात पाय रुततायत. अशी अवस्था या गावाच्या लोकांच्या याला वाट्याला आलेली असताना प्रशासनाने गांभीर्यानं न घेणं, गंभीर न होणं हे खूप दुःखद गोष्ट आहे आणि खूपच लज्जास्पद अशी गोष्ट आहे असं मला वाटतं. तर आम्ही हात जोडून प्रशासन असेल किंवा शासन असेल, आमदार साहेबांकडे गेल्यानंतर आमदार साहेब निवडणुकीच्या मूडमध्ये आहेत. आमदार साहेब म्हणतात आत्ता काही बोलू नका, निवडणूक झाल्यानंतर बोला. म्हणजे लोकांनी इथल्या पावसाळ्यामध्ये आणखी 2-4 जीव जाऊ द्यायचे काय? तुमच्यासाठी निवडणूक महत्त्वाची आहे की काय? इथल्या लोकांचं जीवनमान, त्याचं आयुष्य महत्त्वाचं नाही की काय? मला आमदार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे. आमदार साहेबांना कार्यसम्राट म्हटलं जातं, पण जर आपण मतदारसंघातले जर रस्ते पाहिले तर कुठलाच रस्ता नीट नाही. मी त्यांच्या ऑफिसच्या समोर, पुण्यातल्या ऑफिसच्या समोरच्या रस्त्यासाठी आम्ही 1.5-2 वर्ष संघर्ष करून तो रस्ता करून घेतला, पण साहेबांना तो दिसला नाही. कानडखेडच्या रस्त्यासाठी, आहेरवाडीच्या रस्त्यासाठी, नको नको तिथल्या रस्त्यासाठी आम्ही हे करतोय, निवेदनं देतोय, आंदोलनं करतोय, पण आमदार साहेबाला दिसत नाही आणि प्रशासनाला दिसत नाही. आम्ही ह्या माध्यमातून त्याचा निषेध सुद्धा करतो सर्वांचा, सर्व प्रशासनाचा आणि शासनाचा, आणि हे रस्ता लवकरात लवकर करून देण्याची विनंती करतोय. नाहीतर आम्ही मंत्रालयावरती जाऊन भीक मागो असं आंदोलन करून रस्ता बांधून घेणार आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी अबोली जोशी, DLP news, Purna.